नमस्कार नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये आपल्याला माहीत आहे की प्रियाने जे आहे ते गैरसमज निर्माण करून दिलेले आहे सत्या आणि मंजूमध्ये आणि याच कारणास्तव जे आहे ते आता सत्या जो आहे तो मंजूचा पुन्हा एकदा रागराग करायला लागतो, कारण की त्याला वाटतं की मौर्य साहेबांसोबत पुन्हा एकदा फिरायला गेली आहे, परंतु असं काहीही नसतं. मंजू जी आहे तिच्या आईकडे गेलेली असते आणि सत्या जो आहे तो खूप चिडलेला असतो. त्याला असं वाटतं की वाघमारे माझ्यासोबत खोटंच बोलतात की ते त्यांच्या आईकडे गेल्यात, परंतु मंजू खरोखरच तिच्या आईकडे गेलेली असते, परंतु प्रियाने गैरसमज निर्माण करून दिलेला असतो. आता सत्या जो आहे तो खूप हे करतो, परंतु बलमा त्या सांगतो की सत्या असं चालणार नाही, तुझा वाघमाऱ्यांवर विश्वास पाहिजे, तुझा विश्वास असेल तरच काही ते होईल. आता सत्या म्हणतो हो बलमा तू बरोबर बोलतोय. आता बलमा म्हणतो जा ना तू डायरेक्ट जाऊन बघ आहे का तिथे वाघमारे. तर सत्या जात होतो, वाघमारे तिच्या घरीच असते. आता सत्याला खूप आनंद होतो. आता आईला वगैरे भेटून सत्यान ते पुन्हा एकदा घरी जायला निघतात. तेव्हा सत्या म्हणतो वाघमारे माझा एक मित्र आहे, त्याचं त्याच्या मैत्रिणीवर खूप प्रेम आहे, परंतु तो तिला सांगायला घाबरत आहे. आता मंजूला समजलेलं असतं की सत्या माझ्याबद्दलच बोलतोय, त्याच्या आणि माझ्याबद्दल बोलतोय, परंतु सत्या त्याच्या मित्राचं नाव घेऊन बोलतोय हे मंजूला आता समजलेलं असतं. मंजू म्हणते हो का, मग त्याला सांग सत्या की बोलून टाक, कशाला घाबरतो, जे असतं मनात ते बोलून टाकायचं असतं. आता सत्या लगेच गाडी थांबवतो. सत्या म्हणतो खरंच का वाघमारे बोलून टाकायचं असतं का? मंजू म्हणते हो लगेच बोलून टाकायचं काही मनात असेल तर. आता मंजू म्हणते बोल ना सत्या. मंजूला माहीत असतं की तो तिला प्रपोज करणार असतो. मंजू म्हणते बोल ना सत्या, काय आहे मनात बोल. तर आता सत्या जो आहे तो मंजूला प्रपोज करणार आहे आणि मंजू देखील त्याला होकार देणार आहे. परंतु आता आत्या आणि मम्मी साहेब काय करणार आहे हे बघणं रंजक ठरणार आहे, कारण की हे दोघी जे आहेत त्या दोघांना वेगळं करण्यासाठी बसलेले आहेत.